नमस्कार, GS9 news मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. ठेकेदाराच्या हलगर्जीपणामुळे गमवावा लागला जीव. सिल्लोड तालुक्यातील सोयगाव हळदा ते उंडणगाव रस्त्यावर 24,800 मध्ये लहान पुलाचे बांधकाम चालू असताना हळदा गावापासून सुमारे 2 किलोमीटर अंतरावर लहान पुलाचे बांधकाम कंत्राटदार चव्हाण अजिंठा यांनी ते काम घेतलेले आहे. ज्या ठिकाणी पुलाचे काम चालू आहे त्यापासून 100 मीटर अंतरापासून डावसेन बोर्ड म्हणजे किंवा सूचना बोर्ड 100 मीटर अंतरावर लाल रंगाचे झेंडे पाहिजे. त्यामुळे येणाऱ्या जाणाऱ्या प्रवाशांना जेणेकरून काम चालू आहे असे कळाले पाहिजे. या ठेकेदाराला हलगर्जीपणामुळे सुमारे 8 महिन्यापासून अपघातास सामोरे जावं लागत आहे. या अगोदर जळकीजवळ पुलाची जागा 100 मीटर अंतराची सोडली आहे व पूर्णपणे खडी अंथरली आहे. त्या खडीवरती गजानन नथू शेळके, बुलढाणा पोलीस आणि त्यांच्या पत्नी हे दोघे जण पडून अपघातग्रस्त झाले आहे. याला सर्व जबाबदार ठेकेदार आहे. गावकऱ्यांनी या ठेकेदाराला वारंवार विनंती केली असता ठेकेदार उडवाउडवीची उत्तरं देत आहे. तसेच फुलंब्री येथील नागरिकाचा पण अपघात झाला आहे. त्यांनी ठेकेदाराला विचारपूस केली असता तर त्यांनी त्यालाच उलटून धमकीचे उत्तर दिले होते. तसेच दिनांक 6/4/2024 रोजी ईश्वर शामराव सपकाळ, राहणार बोदड, तालुका सिल्लोड, वय वर्ष 55, व्यवसाय वाघे मुरळीची लोककला करून उदरनिर्वाह करत होते. त्यांच्या पश्चात 2 मुले होते, तर त्यापैकी एक मुलगा व सून मागील वर्षी ऍक्सिडेंटमध्ये मरण पावले. ईश्वर शामराव सपकाळ हे हळदा येथे पाहुणे सोडण्यासाठी मोटरसायकलवर आले होते. रात्री ठीक 9 वाजता बोदड येथे परत जाण्यासाठी परत जातेवेळी पुलाच्या साईडला डायव्हर्सेस नसल्या कारणाने ईश्वर शामराव सपकाळ हे सरळ रोडवर पुलावरती पडून जागीच पडून त्यांचा मृत्यू झाला. दोषी आढळल्यास ठेकेदारावर कायदेशीर कारवाई करावी अशी गावकऱ्यांची मागणी आहे. GS9 news साठी विनोद बगळे, हळदा सर्कल प्रतिनिधी. नमस्कार, GS9 news मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. शिरपूर शहर पोलीस स्टेशन दिनांक 6/4/2024 विषय हॉस्टेलमध्ये मुले व मुली ठेवताना घ्यावयाची दक्षताबाबत. आमच्या असे निदर्शनास आले आहे की शिरपूर शहरामध्ये मोठ्या प्रमाणात बाहेरगावचे विद्यार्थी व विद्यार्थिनी शिक्षणासाठी आलेले असून ते शिरपूर शहरामध्ये काही खाजगी हॉस्टेलमध्ये रूम करून तसेच काही भाडे तत्वावर रूम घेऊन राहत आहेत. परंतु हॉस्टेल मालक चालक हे हॉस्टेलमध्ये राहण्यासाठी आलेल्या विद्यार्थी किंवा विद्यार्थिनींची कोणत्याही प्रकारची खात्री न करता किंवा त्यांच्याविषयी आवश्यक असलेली सखोल माहिती न घेता विद्यार्थ्यांना राहण्यासाठी रूम भाड्याने देत असतात. हॉस्टेलमध्ये राहणाऱ्या विद्यार्थ्यांनी हॉस्टेलचे मालक चालक किंवा घर मालक यांच्याकडे काही तक्रार केल्यास ते त्यांच्या तक्रारीची दखल घेत नाहीत. तसेच अनेक विद्यार्थी व विद्यार्थिनी हे रात्रीच्या वेळेस उशिरापर्यंत बाहेर फिरताना आढळून येतात. त्यांच्यावरती हॉस्टेल चालक मालक घरमालक यांचा अंकुश नसल्याचे दिसून येते.
तसेच काही हॉस्टेलमध्ये खाजगी घरमालक हे शिकणाऱ्या मुलींसोबत नोकरी करणाऱ्या किंवा इतर काम करणाऱ्या मुलींना देखील एकत्रितरित्या ठेवतात असे दिसून आलेले आहे. त्यामुळे देखील काही अनुचित प्रकार घडण्याची शक्यता नाकारता येत नाही. त्यामुळे आम्ही आज शिरपूर शहर पोलीस स्टेशन येथे शिरपूर शहरातील काही खाजगी व काही संस्थांचे हॉस्टेल चालक व मालक यांच्या मीटिंग घेऊन त्यांना विद्यार्थ्यांच्या सुरक्षेसंदर्भात खालीलप्रमाणे योग्य त्या सूचना दिलेल्या आहेत. एक, हॉस्टेलमध्ये ऍडमिशनसाठी आलेल्या विद्यार्थी विद्यार्थिनींचा फोटो लावून तिची व तिच्या कुटुंबाची संपूर्ण माहिती असलेला फॉर्म भरून घ्यावा व त्यांच्याकडून फोटो आयडी घेण्यात यावेत व तो फोटो आयडी देखील खरा आहे की नाही याबाबत इतर कागदपत्रावरून खात्री करून घ्यावी. हॉस्टेलमध्ये 24 तास रेक्टर ठेवणे आवश्यक आहे. रात्रीच्या वेळी खास करून 9 ते 10 वाजेनंतर बाहेर जाणाऱ्या विद्यार्थी विद्यार्थिनींची जाण्या येण्याची नोंद ठेवण्यात यावी व काही महत्त्वाचे काम असल्याशिवाय कोणालाही रात्री उशिरा बाहेर फिरण्याची परवानगी देऊ नये. काही विद्यार्थी विद्यार्थिनी यांच्या वर्तणुकीबाबत काही संशय वाटत असल्यास तात्काळ त्यांच्या पालकांना कळवण्यात यावे. आपल्या हॉस्टेलमध्ये राहणाऱ्या विद्यार्थी विद्यार्थिनीचे समुपदेशन करण्याची आवश्यकता असल्यास शिरपूर शहर पोलीस स्टेशन येथे महिला पोलीस उपनिरीक्षक व त्यांच्यासोबत 4 महिला पोलीस अंमलदार यांची दामिनी पथकात नेमणूक करण्यात आलेली आहे. सदर पथकातील अधिकारी व अंमलदार यांना आपण बोलावून आपल्या हॉस्टेलमधील विद्यार्थ्यांचे समुपदेशन करू शकता. हॉस्टेलच्या आतमध्ये व बाहेर योग्य त्या प्रमाणात CCTV कॅमेरे बसवावेत व पुरेशा प्रमाणात लाईटची व्यवस्था करावी. GS9 news साठी तालुका प्रतिनिधी जितेंद्र पाटील, शिरपूर.